ये खुद को कबीले का सरदार ना समझे, टूटी हुई म्यान को तलवार ना समझे, मिट्टी की प्यास हमने भी लहू से बुझाई है, हटो हमारी कब्र पर गद्दार ना समझे.
काँग्रेसमध्ये पैसा जे पैशावाले उमेदवार आहे यांचा जास्त बोलबाला झालेला आहे या निवडणुकीमध्ये.
जनता पार्टीचा दत्ता पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
Daryapur नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जर आपण पाहत असाल की ही जेव्हापासून निवडणूक सुरू झाली त्यापासूनच पक्षात फेरबदल मोठ्या प्रमाणात सुरू झाले होते. आपण पाहत असाल की ज्यावेळेस उमेदवारी अर्ज देण्याचा विषय, उमेदवारी नामनिर्देशक फॉर्म भरण्याचा दिवस सुरू झाला तेव्हापासूनच पक्षात तर जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत त्यांना कुठेतरी डावलण्यात आलं होतं. त्यानंतर त्या कार्यकर्त्यांनी दुसरा पक्ष त्या ठिकाणी त्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. अशातच आता जर आपण पाहत असाल की या निवडणुकीत Daryapur नगरपालिकेच्या निवडणुकीत जर आपण पाहिलं तर काँग्रेसमुळे मध्ये मोठा भूकंप होत आहे. गेले काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते राजीव पैलवान हे सुद्धा यांनी सुद्धा काँग्रेस सोडून भाजपमध्ये पक्षप्रवेश केला होता. त्यानंतर दुसरीकडे जर आपण पाहतो की माजी नगराध्यक्ष आहेत शिवानंद चव्हाण यांच्या पत्नीनं सुद्धा त्या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये पक्षप्रवेश केला. आणि आज जर आपण जर पाहिलं तर आज दत्ता पाटील कुंभारकर हे काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते चौदा वर्षापासून त्यांनी काँग्रेस पक्षासोबत काम केलं होतं, मात्र त्यांना सुद्धा डावलण्यात आलं होतं. आपल्यासोबत ते दत्ता पाटील कुंभारकर आहेत. काय सांगाल तुम्ही आज भाजपामध्ये पक्षप्रवेश केला आणि आज काय वाटतं तुम्हाला की भाजपामध्ये पक्ष प्र पक्षप्रवेश केल्यानंतर तुम्हाला न्याय मिळेल का?
नक्कीच न्याय मिळेल. भाजप हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. दर्यापुरामध्ये जर तुम्ही भाजपचे उमेदवार बघितले तर जे पक्षासोबत ज्यांनी काम केलेलं आहे अशांनाच उमेदवारी मिळालेली आहे. पण उलट काँग्रेसमध्ये पैसा जे पैशावाले उमेदवार आहे यांचा जास्त बोलबाला झालेला आहे या निवडणुकीमध्ये. त्या कारणाने मी निर्णय घेतलेला आहे की बा भाजपमध्ये आपण काम करायचं. जर दर्यापुराचा जर विकास पाहिजे असेल तर भाजपचाच नगराध्यक्ष आपल्याला मोठ्या मता मताधिक्याने निवडून आणावा लागेल.
तुमच्या प्रभागामध्ये भाजपचे दोन उमेदवार आहेत, तुमच्या आजूबाजूलाच उभे आहेत ते, तर काय सांगाल यांच्यासोबत तुम्ही एकनिष्ठेने काम करणार?
हे हे जे आमचे दोन नगरसेवक पदाचे जे उमेदवार दिलेले आहे भाजपने, हे अतिशय चांगले चेहरे दिलेले आहे. एक इंजिनियर आहे आणि एक सतत दहा पंधरा वीस वर्षापासून सामाजिक कार्याची ज्यांना ओढ आहे असे आमचे पंजाब भाऊ खंडारे यांच्या पत्नी यांना उमेदवारी दिली. खऱ्या अर्थाने त्यांच्यावर हा भाजप पक्षाने न्याय दिलेला आहे. त्यामुळे यांच्या इकडे म्हणजे या दोन उमेदवाराकडे बघूनच मी प्रभाग पाचचा काम चांगल्या रीतीने करणार आणि यांना म मोठ्या माझ्यामुळे कसे मतं मिळतील याचे मी प्रयत्न करणार आहे.
नक्कीच आपण पाहाल की दोन काँग्रेसचे जे निष्ठावंत कार्यकर्ते होते आज भाजपामध्ये आले, काय वाटतं तुम्हाला, कसं वाटतं?
आम्हाला तर लय चांगला वाटू राहिला आणि त्यांचा सगळ्यांचं स्वागत आहे. ते दत्ताभाऊचा स्वागत आहे आमच्या भाजपामध्ये. आता ते निष् सही जागेत जुळलेले आहे आणि आणि आम्ही सोबत लय काम करणार आणि गावाचा विकास करून दाखवणार लोकांना.
नक्कीच तर आपण पाहाल की या ठिकाणी दत्ता पाटील कुंभारकर यांनी पक्षप्रवेश केल्यानंतर या ठिकाणी भाजपामध्ये उत्साहाचं वातावरण आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे या ठिकाणी नेते आहेत अमोलजी गहरवाल, काय सांगाल, आज तुमच्या युतीमध्ये पुन्हा काँग्रेसच्या एका कार्यकर्त्याचा प्रवेश झालेला आहे, भाजपामध्ये त्यांनी पक्षप्रवेश केला आहे, याने कुठेतरी तुम्हाला आता पाठबळ मिळणार?
बिलकुल, आज जे नगरपालिकेत जे निवडणूक होत आहे या निवडणुकीत दर्यापुरात दर्यापुरात दर्यापूरपासून पूर्ण बाबळीपर्यंत जे दत्ता पाटील आणि जे राजीव भैया यांची जे काँग्रेसचे जे कार्यकर्ते होते, कार्यकर्त्यांची जे नाराजी होती ते नाराजी आज पूर्ण दर्यापूरवासियांना दिसत आहे की इथं महायुतीचा जेही नगराध्यक्षाचा उमेदवार आहे आणि जेही उमेदवार आहे हे चांगले बळकट हो होऊन राहिलेले आहे आणि असंच पुढे होत राहणार आहे आणि महायुतीला यश भेटणार आहे या नगरपालिका निवडणुकीत.
महायुतीमध्ये त्यांनी पक्षप्रवेश केला आहे, परंतु आता त्यांना सुद्धा महायुतीच्या माध्यमातून न्याय मिळेल?
बिलकुल भेटणार आहे. आमचे जे नेते आहेत महायुतीचे प्रकाश पाटील भारसाकळे ते त्यांना न्याय देतील.
सुद्धा काँग्रेसचे जे नाराज कार्यकर्ते आहेत राजीव भाई पहलवान, क्या कहेंगे, आपने भाजपा में पक्ष प्रवेश करने के बाद धमाका कर डाला, आज दत्ता पाटिल कुंभारकर ने भी भाजपा में पक्ष प्रवेश किया है.
मैं तीस साल से कांग्रेस पार्टी का काम करते हुए आ रहा हूँ और मैंने ही दत्ता कुंभारकर को आज से पंद्रह साल पहले कांग्रेस में लाया था और मैं को जब टिकट नहीं मिली, मैंने the- party को ये बोला कि भाई मेरे को मत दो, दत्ता कुंभारकर को दो, या दत्ता कुंभारकर को नहीं देते होंगे तो मेरे को टिकट दो, मेरे को रिपीट उम्मीदवार यहाँ पर लगेगा नहीं. पार्टी ने मेरे को ऐसा आश्वासन दी थी कि रिपीट हम कैंडिडेट देंगे नहीं, इसलिए हमने भाजपा में जाने का निर्णय ले लिया और दत्ता कुंभारकर ने भी निर्णय ले लिया. मगर कांग्रेस पार्टी का मुस्लिम समाज ने सब कार्यकर्ताओं ने खासदार बनाए, आमदार बनाए, तो ये चेहरे थेड़े देखने के लिए छः उम्मीदवार कांग्रेस पार्टी ने बीजेपी में से आने वालों को टिकटा बांटी. हमने तीस तीस साल तक के हमारे करे, हमारे का काम करे, पार्टी का तन मन धन से ईमानदारी से काम किए, पार्टी ने हमको नकारा, इसलिए हमने निर्णय ले लिए. और मैं ये पार्टी को एक शेर से बोलना चाहता हूँ कि ये खुद को कबीले का सरदार ना समझे, टूटी हुई म्यान को तलवार ना समझे, मिट्टी की प्यास हमने भी लहू से बुझाई है, हटो हमारी कब्र पर गद्दार ना समझे.
क्या तुम्हारे प्रभाग में अब दो भाजपा के उम्मीदवार है और एक नगर अध्यक्ष के, क्या कहेंगे आप, ये सब चुनकर आएंगे?
ईमानदारी से और ज़्यादा से ज़्यादा मतों से हम अध्यक्ष के साथ में पैनल बिठाएंगे नगर परिषद में. ये हमारा मेहनत है, मिशन है हमारा. और भी कांग्रेस पार्टी को फटाका लगाना बाकी है.
तर नक्कीच, तर आपण जर पाहत असाल की या ठिकाणी राजीवभाई पहलवानने सांगितले आहे की आणखी सुद्धा काँग्रेसला लवकरच या ठिकाणी मोठा फटाका बसणार आहे, असं सुद्धा वक्तव्य त्यांनी, सूचक वक्तव्य आपल्यासमोर त्यांनी व्यक्त केलेलं आहे. त्यामुळे आता येत्या काही दिवसात आणखी काँग्रेसला धक्का बसणार का हे सुद्धा पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मी किरण होले, Janvikas News, Daryapur.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.